सर्वदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु एकदन्तं कपिलो जगन्नाथः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशगणाधिपति. हात जोडा. हात शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति श्याम मंगलम येषां हृदयस्थो भगवान मंगलतारारी तदैव.
आप्पा घ्या लोक घेतो की सगळ्यांना घ्या आवाज द्या तुम्ही.
त्याला पण लावा.
तात्या या.
समर्पयामि. पाणी समर्पयामि.
शेती आपण करत असताना शेतीवर प्रत्येक वेळा संकट आहे. ऊसाचं एकच पीक आहे की त्याला थोडा गॅरंटेड भाव आहे, नाहीतर आज केळीची काय अवस्था आहे, दोन रुपये किलोनी कोण घेत नाही. कारण आपण सर्व शेतकरी आहेत, आपण सर्व शेतकरी बांधव आहेत. कारण का की आपण प्रत्येक गोष्टीत शेतकऱ्याचं हित जपणार उद्योजक जन्माला आले पाहिजे. कारण शेतकऱ्याला कुणीही त्याचं हित जपत नाही. तुम्ही साधं व्यापारी बघा, जीएसटी लावून तुम्हाला देणार, कारण प्रत्येक ह्याच्यात शेतकऱ्यावर येते आणि शेतकऱ्याच्या हातात काही.
साहेबांनी सांगितलं तसं पैसे कमी पडत नाही साहेब. पैसे हा विषय व्यवसायात नसतो. तुमची जिद्द, त्या व्यवसायाविषयी माहिती, तुम्ही केलेले कष्ट, तुमचे असलेले कॉन्टॅक्ट हे शंभर टक्के तुम्हाला यशस्वी उद्योजक करू शकतात. त्यामुळे तुम्ही मारवाडी समाजाचा हेवा न करता आपल्या बहुजन समाजाने त्यांचे काही गुण की कुठेही जाऊन व्यवसाय करता आला पाहिजे तुम्हाला. आणि व्यवसायाशिवाय तुमची प्रगती होऊ शकत नाही. शेतीमध्ये सगळं साहेब तुम्ही प्रयोग केले पाहिजे. म्हणजे प्रयोग म्हणजे शेजाऱ्यांनी केळी केली म्हणून केळी नाही.
शेतीमध्ये विविध प्रकारचे प्रयोग करायचे आहेत की शेती परवडत नाही परवडत नाही हा प्रत्येक शेतकरी बोलत आहे. तर मला मेन पाणी लागतंय शेतीला, पाण्याशिवाय तर आपण काही करू शकत नाही आणि पाणी जर असेल तरच शेतीला आपण सोनं पिकवू शकतो. तर ते आपल्याला जाहिरातीत ऐकाय फार छान वाटतंय, पण ते जर प्रत्यक्षात उतरवायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याला काय लागतंय मटेरियल, तर ते आधी तयार करणं गरजेचं आहे. एक एकरचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांनी जर स्वप्न मोठी बघितली तरच आपण स्वप्न मोठी सहकार करू शकतो. तर त्याच्यासाठी मी की एक एकरची विहीर
हां.
का, तर मला बऱ्याच ठिकाणी फोन आले माझे व्हॉट्सअप बघून, फेसबुक बघून की एक एकर विहिरीचा उद्देश काय. तर माझं क्षेत्र खूप आहे इथं आणि मला वेगवेगळ्या प्रकारची शेती करायची आहे की वेगवेगळ्या प्रकारची शेती करून आपल्याला काय शेतकऱ्यांना त्याच्यातून मेसेज द्यायचा आहे ते मला करण्यासाठी मी एक एकर विहिरीचा हे घेतला आहे.
अच्छा.
त्यामुळे मी एक एकर विहीर खोदण्याचा निर्णय घेतला आहे.
विहिरीची खोली किती असणार आहे आपल्या?
विहिरीची खोली आपल्या एक साठ ते सत्तर फूट असेल आणि दोनशे बाय दोनशेची विहीर आहे आपली.
अच्छा. बरं, या विहिरी अंतर्गत सिंचन क्षेत्र किती येणार आहे तुमचं?
एखाद्या क्षेत्राच्या अंदर मग एक एकशे दहा एकर क्षेत्र आहे, तर एकशे दहा एकर क्षेत्र ह्या विहिरीच्या अंडर सगळं बागायत होणार.